नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Gharkyan लावलेलं आहे आणि ते उकरायला चालले आहे, आई गेलेले आहे, तर आपण पण तिकडेच चाललो आहे. चला तर मित्रांनो, आता आपण बघा हा आपण कुदला घेतला आहे, तर हा कुदला घेऊन जाऊन बघूया आपल्याला किती काय भेटते ते Gharkyan. तुम्हाला दाखवतो. आई तिकडे पुढे गेलेली आहे अशी पण उकरायला, इथेच लावलेले पुढे. तर बघूया आपल्याला किती भेटते आज. अरे देवा, हा घे कुदला हाय. हो नाही तर पारे मी पण बघितले
काय काय
का हाय की नाही देत.
हे असं असं कर, असं
एक एकच आहे तो फक्त,
काय नाही ते उकरू का नको उकरू, मोठंच नाही अंदू अंदू झालं नाही ते.
राहू दे मोर दे. हे काय
हे काय अंदू मोठंच नाही झालं. असतील असतील मोठे असतील.
काय देत काहीच नाही. हे मोठं भेटलं, हा मोठा आहे चांगला.
हं हो हे मोठं आहे, पण मोठं असेल. लय नसतं चार असलं ना.
तो एक तुटलाय ह्या बघ तुटलाय, ह्या बघ तुटला ह्या.
हा ना
हम्म
नाही अंदू वाढलंच नाही, अंदू लुसकणीच आहे ना, काहीच नाही ना.
हम्म मेलं सगळं वाटतं.
काय वाटतं कुठं मोठं काहीच नाही.
व्हायचं काय थोडं हे काय बारीक बारीक आहेत ते सगळं.
हं तर केवढ्या ढोली लावल्या होत्या.
ते काय गेलं माती होऊन त्याची, ते का माती होऊन गेलं.
हं हं
हे टाक सुपत नाही घे घुन एवढे भेटले त्याच्यात, हे एवढे भेटले.
हं
हा Karinda टाकतात
माशा खाली बघ किती पडलो. तर मला गवत नाही त्याचा हे करेन.
कोयतीन काप घरात नेऊन इले नाही कशाला ताणतेस ते एवढे.
हम्म
गेली शब्द अडकले त्यात. मागे ते कोयती उलटी करणार पाय दिसेल तिच्यावर. ते राहणार ती कशाला तोडतीस.
मग अशा हातांनी उकरले, पण ह्याच्यात सर्व बारीक बारीक भेटलेत आपल्याला. तर आता बघूया त्याच्यात जे पुढं काय राहिलंय त्याच्यामध्ये बघूया भेटतायत काय. हे Kanak नाही, घरके नाहीत,
मग नाही भरते काय?
ते मी काढले. तो दोन साईडने माती काढून घेतलेली आहे आणि आता बघूया हे पलटी करून घेणार, म्हणजे काय बाज असतील ते आपल्याला भेटतील.
काय नाही, बारीक
सगळं बारीक बारीक आहेत.
बारीक बारीक आहेत.
थोडं आहे बरं त्याच्यात.
हम्म हे बघ कसलं मोठं लावलं होतं, हे बघ.
तो जिवंत आहे, राहिले त्यात बघ आणि मरू दे. एक खाली वर राहिला बघ, तो ताना तो ताना बघ.
हा ना, तो वाडीच असेल असं वाटतं.
हो
विसरली वाट तिथे बघ उकरून टाकले वाडी.
कुठं
हे बघ ते ते तिथे बघ उकरून टाकली चूर्णाच्या कडेला.
मडक्यात ठेवायचे तिला. आहे काय नाही वाटतं,
हम्म काहीच नाही,
काय नाही त्याच्यात.
काहीच नाही आलं.
तर मित्रांनो या एका ओलीमध्ये जास्त काय भेटलं नाही, एवढं इथं भेटले ते, आणि इकडे बाकीचे ठेवले आहेत आणि थोडेफार घरात घेऊन गेले मग अशी. ते पण उकरतेस काय? त्याची दुसरी ओल आहे ती पण बघूया आता उकरून किती भेटतेत.
काय मरणाचा डगारा फेकायचा होतोय, काहीच नाही.
त्याच्यात कुठं काय आहे काहीच नाही.
लावलेली पण नाही, एवढी लावली ती. हा आहे का नाही
ह्यात चांगलं भेटलं आहे.
एवढं खुदले तर हा पहिले एक मोठा भेटलाय.
हम्म
खसखशीत लागतं होय, पण खसखशीत लागतात.
हम्म हम्म हम्म.
तोपर्यंत हे बघा मित्रांनो, तुम्हाला एक वाड दाखवतो काय असतं ते. हे बघा इकडे,
हे चूर्णाचं कांदा घे.
हे बघा, हे आपलं चूरण आहे, हे चूरणाचं झाड आहे. त्याखाली मोठं असं कांदा तयार झालेला असतो.
तो उकरलेला ठेवलाय का बाहेर नव्हता?
आणि हे आहे ती वाड आहे. हे आहे ना मित्रांनो, खूप अशी लांबचे लांब जाते. आता हे छोटे छोटे आहेत, पण ह्याच्यातलं आहे ना तर साईज खूप मोठी होते, एकदम लांबचे लांब जाते. जर तुम्ही मडक्यात ठेवलं तर मडक्याला गोलाकार करते, असे एवढे मोठे होते. ह्याला वाड बोलतो आम्ही. हे पण खायला खूप कणकासारखेच लागते. पण आले उकरायचे काय नाही, ह्या बाजूला आहे तो एक,
कुठे?
काय नाही त्याला.
काय नाही,
बघा तर मित्रांनो, एवढं लावलेलं ना त्यात फक्त एवढेच भेटलेत. ते घरके नसतात तुम्हाला. बघा ह्याच्यात थोडंसं लाल कलर असतात मध्ये, हे बघा. आणि शिजवल्यानंतर ना ह्याच्यावर एक वरती खसखशीत एक थर असतं असं.
भाजीला येतो तशी
हे बघा इकडे कसं लाल आहे.
मोठ्याची उंड्याची भाजी करतात, त्याच्यात वापरतात.
तर मित्रांनो आता आहे ना हे जे भेटलेत ना आपल्याला ते आई आता इथे साफ करून घेते. बघा इकडे, हे बघा इथे साफ करून घेतलेले आहेत. म्हणजे ज्यांच्या वेलवेल ते थोड्या वरवरून कट करून घेते. बघा या अशा पद्धतीने.
हे बारीक बारीक सगळे
ते राहू दे नंतर बघ, ते इथे ठेवून पण ते खराब होऊन जातील.
आहेत. ते मग घे ना मोडून लेका.
तर मित्रांनो हे जे आता काढलेत ना आपण त्यातलेच पुढच्या वेळेस लावायला ठेवणार आहोत बियासाठी. पुन्हा त्याला असेच ओल करून ते पुढच्या वेळेस लावणार. कसं राहू दे आता त्याला.
नाही करून तर पण मित्रांनो चांगले भेटले ते घरकन घरक्यान.
हे राहून दे, मग बघल त्याला.
हे बाकीचे ते सर्व साफ करायचे, तिकडे राहिलेत ते हे साफ करून घेतलेत आणि मग असे एवढेच घरात घेऊन गेलेले. तर मित्रांनो आता आपले आहे ना घरकन उकरून झालेले आहेत आणि तुम्ही पाहिले असाल आपल्याला किती एकूण टोटल भेटले आहेत ते घरक्यान. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर हा आपला आता व्हिडिओ आपण इथेच संपवतोय घरक्यान उकरण्याचा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा.